चला तर मग आता मी जेवण करते. मला खूप भूक लागलेली आहे, खूप वेळ झालेला आहे. आज कामं करता करताच वेळ निघून गेलेली आहे. तर आज मला भूक लागलेली आहे, तर मी आता पटकन जेवण करणार आहे. आणि सकाळची दाल फ्रायवरून आहे, मुलीसाठी केली होती ती, तर आता मी तीच खाणार आहे, कारण मी तिच्यासाठी भरपूर डाळ भरून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आता परत दुसरी भाजी करायची गरज नाही आहे. तर आता मी तिच्यासाठी जी भाजी बनवली होती तीच खाणार आहे. आणि भूक खूप लागली. आता मी माझी तयारी केली. सगळ्यात आधी मला सांगितलं की माझी तयारी जमली की नाही, मला मेकअप करता आले की नाही. एकदम साधं सिंपल लावलं आहे, एकदम छोटंसं फाउंडेशन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बॉडी लोशन मिक्स केलं आहे आणि ते माझ्या चेहऱ्याला लावलेलं आहे. ते त्याआधी मी ना थोडंसं सिरम लावलं होतं. आणि आज ही माझी जो वेगळी पोत आहे कानामधली, सॉरी, त्याच्यावरचे हे नेकलेस, त्या पोतीवरचे हे कानातले आहे. तर कसे वाटतात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. खूप छान आहेत बघा, मला खूप आवडलेत. आणि एक छोटासा डायमंडचा आणि ही जी क्रिस्टॉलची मणी आहे त्याचं मी हे विकत घेतलेलं आहे. खूप छान दिसतं डेली यूजसाठी. तर बघा किती छान वाटतंय ना. आणि ही लिपस्टिक बघा, मला खूप आवडते कॉफी कलर लिपस्टिकचा. चला तर मग आता आपण जेवण वाढून घेऊया. मला तर खूप भूक लागली बाबा. हां, चला, तुम्हाला नाही लागली भूक? मला तर फार भूक लागते, मला कंट्रोल होत नाही भूक. बघा, मग मी डाळ फ्राय केली होती, खूप छान झालेली आहे. थोडंसंच जेवणार आहे, जास्त नाही जेवणार, कारण की जास्त जेवण झालं, पोटभर जेवण झालं की मग मला त्रास होतो. थोडं थोडं जेवावं लागतं. तर आता पोळ्या मी इकडे उचलून ठेवलं होतं पोळ्याचं, तर आता मी पोळ्या पण घेणार आहे. बघा मी पोळ्या कशा ठेवलेल्या आहे. थंड झाल्या आता पोळ्या, तरी पण हरकत खाऊन घेणार आहे मी. सध्याची एक पोळी घेते, लागली तर परत येऊन जाणार, बरोबर की नाही? एकदम घ्यायचं नाही, पाहिजे तेवढंच पोटाला पाहिजे तेवढंच घ्यायचं, वाया पण गेलं नाही पाहिजे. कारण आपला शेतकरी राजा शेतामध्ये राब राब राबतो आणि आपण आणि त्याला त्याच्या पिकाला भाव पण भेटत नाही आणि आपण इकडे माज करून खातोय, बरोबर ना? त्यामुळे आपण व्यवस्थित खाल्लं पिल्लेलंच बरं. बापरे. चला तर मग या जेवायला. तुमचं झाले का जेवण? वाव, खूप छान झाली.
बापरे, पदर फासला होता. मी आज वर बसून जेवते आणि मला बेडवर बसून जेवायची सवय पडलेली आहे आधीपासूनची. आज ना मला थोडंसं बाहेर जायचं, बँकेमध्ये जायचं, त्यामुळे मी थोडंसं पटापट तयारी करून घेतलेली आहे. 2:30 वाजता माझी मुलगी येते. बँकेचं काम पण झालं पाहिजे पटकन, कारण मुलगी शाळेतून येते आणि मुलगी शाळेतून येईपर्यंत मी स्कूल म्हणजे सॉरी <laughs> मुलगी स्कूलमधून येईपर्यंत मी बँकेतून घरी आली पाहिजे. मोबाईल ठेवावं लागेल कुठेतरी एका ठिकाणी. हातात घेऊन मी किती वेळ बसणार नाही का? आणि माझं स्टँड होतं मोबाईलचं, कुठे गेलो कुणास ठाऊक. बघा आता जेवता जेवता मला स्टँड शोधावं लागत आहे, स्टँड काही सापडेना. चला याला टेकून ठेवते मी स्टँडला. गरिबाचं काम आहे, याला मी मोबाईल टेकून ठेवणार आहे. असा असा म्हणजे मला बोलता पण येईल तुमच्यासोबत नाही का, आणि जेवण पण करता येईल. चला या जेवायला मग. तुमच्याकडे काय काय मेनू बनवला मग आज? मला व्लॉग बनवता येत नाही, पण म्हटलं चला व्लॉग बनवत जावं थोडा थोडा, सवय झाली पाहिजे. बरं, माझी साडी कशी वाटते तुम्हाला? साडी आवडली का? छान वाटते ना साडी?
मी साड्या फार कमी लावते, जास्त ड्रेसच लावत असते. मला वेळ मिळत नाही आणि वेळ मिळाला तर त्रास होतो मग. बघताय माझी व्हिडिओ, बघत चला. खूप छान व्हिडिओ असतात. आवडलं तर लाईक कमेंट पण करत जा, सबस्क्राईब पण करत चला. मी शक्य तेवढे नवीन व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करणार. तुम्ही पण सुचवा मला, मी काय काय नवीन तयार करायला पाहिजे, कोणत्या कंटेंटवर बनवायला पाहिजे, कोणता ट्रेंड सुरू आहे. मला माझे कशी व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कळवा. माझ्या घरच्यांना घड्याळ बंद पडून आहे. घरामध्ये बंद घड्याळ ठेवू नये म्हणतात, क्लासमध्ये पण नाही आहे. घरी लोणचं आहे, कांदा आहे, सगळंच आहे, पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे खायला. आणि मला थायरॉईड असल्यामुळे मला आंबट जमत पण नाही. पोळी संपलेली आहे, मी पोळी आणते.
चला तर मी आणली अर्धी पोळी बघा. त्या अर्ध्या पोळीमध्ये ना माझी एक पोळी पूर्ण होते बघा. <laughs> त्याच्यामुळे थोडा जाड हुंडा असतो माझा. काल माझ्या मुलीची भूकच गेली नाही स्कूलमध्ये. आम्ही म्हणे जमलंच नव्हतं म्हणे, चांगलंच नव्हतं लागत म्हणे. मग तिला ना आप्पे बनवून दिले रव्याचे, पण वेळेवरनं सोडा दिसतच नव्हता. सोडा म्हणजे इनोच्या पुढे जे असतात ना, आपण ते टाकतो फास्टमध्ये होण्यासाठी, लवकर करण्यासाठी, पण ते काल दिसतच नव्हते कुठे होत्या होत्या. तर इडली काही फुगली नाही, मग ते झाली वातड, स्पंज नाही झाली काय. मला फ्राय करायला पण नाही भेटला, कारण काल लवकर व्हॅन आलो आणि पटकन निघून गेली, त्यामुळे राहून गेलं. मग काल तिची भूक पण नाही गेली. काल तिला बरं पण वाटत नव्हतं आणि ज्या दिवशी तिला बरं वाटत नव्हतं ना त्या दिवशी तिला जेवण बरोबर गेलं नाही टिफिनमध्ये. आणि मी माझं पूर्ण जेवण होईपर्यंत पाणी पित नाही. जेवण झाल्यावर जवळपास 10-15 मिनटं पाणी पित नाही, कारण मला ॲसिडिटीचा पण त्रास आहे. जर ॲसिडिटी तुमच्याजवळ काही औषध असेल तर प्लीज कळवा. माझ्या मागे खूप काही जबाबदारी आहेत मुलीच्या, कारण तिची एकटीची, कारण तिची जबाबदारी माझी एकटीची आहे. माझे मिस्टर तर या जगात नाही आहेत, त्यांना जवळपास 10 ते 12 वर्ष झाली आहेत जाऊन. माझी मिस्टरची डेथ झाली तेव्हा खूप छोटी होती माझी मुलगी, 1.5 वर्षाची होती. जाऊ द्या, हा विषय आता घेऊ नये आपण. कधीतरी एखाद्या वेळेस छान मस्तपैकी लाईव्ह येईल.
तेव्हा मी मग जेवताना मोबाईल पाहू नये माझं, मला इतकी खराब सवय लागली आहे जेवताना मोबाईल बघायची, काम करताना मोबाईल बघायची. काय करणार, आदत से मजबूर. बहुत सताते हो. चला, पूर्ण फिनिश. दीड पोळी खाऊनच टाकली मी. खूप भूक लागली होती आज मला, खूपच भूक लागली होती. इतका वेळ निघून गेला होता ना आज, इतका वेळ माझा कधी जातो म्हणा असं काही नाही आहे, पण आज जरा जास्तच वेळ गेला होता माझा. केस पण वळायचे आहेत माझे, हात धुवून घेते. <laughs> डक्कर आली म्हणजे पोट भरला. हे बघा, मला ही अशी लट वगैरे बिलकुलच आवडत नाही. समोर मला एकदम असा प्लेन चेहरा पाहिजे. हे लट बट निघालेली मला तर बिलकुल आवडत नाही. गरम पाणी करून ठेवलेलं आहे, सॉरी, गरम पाणी पिते, कारण कसं आहे वातावरण एवढं दूषित झालेलं आहे. आधी पाणी टाकून घेते, नंतर पाणी पिते. भांडे घासायचे आहेत, राहिलेली आहे, थोडेसेच भांडे आहे, नंतर घासून घेणार मी, कारण कसं मला बाहेरचं ऑफिसचं काम खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ऑफिसचं काम केल्याशिवाय आज मी कुठलेच काम करणार नाही. ऑफिसचं पण काम करणार आहे आणि बँकेत पण जाणार आहे. मला बँक पण खूप महत्त्वाची आहे. माठ जर रोज रोज नाही धुतला ना तर त्याच्यात शेवाळ चढल्यासारखं ना ते मला आवडत नाही, वेगळाच वास येतो मग त्याचा. एक मिनिट मी मोबाईल इथे ठेवते. हां, ओके. मग हे माठात पाणी टाकून घेते. म्हणजे मुलगी आली ती पाणी पिते मग माठामधलं. ते गरम केलेलं पाणी आहे बरं का. आता लवकर पाणी पिऊन घेणार आहे.
तेल आहे, तेल राहून गेलं होतं ठेवायचं फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये नको, बाहेर ठेवते. हे लाडू तो कोणी खाणार नाही आहे, त्याच्यामुळे मला टाकून घ्यावं लागणार आहे. तेल ठेवते इथे, ठेवते इथे. मुलगी येईल तेव्हा. पाणी मांडून ठेवून देते मी. आज पहिल्यांदा मी तुम्हाला साडीवर तयारी कामं करताना दाखवत आहे. होतं मला साडीवर पण कामं करता येतात, पण परिस्थिती पाहून कधी नाही. आता कसं आहे, वयानुसार तेवढी कामं पण होत नाही, त्यामुळे चला मी आता गॅसवर आपण पुसून घेतला आहे परत एकदा. ते खराब झालेलं आहे तर मी हे धुवून घेणार नंतर. बघा असं झालं आहे माझं किचन आता. चला तर मग आता बाकीची मी नंतर तयारी करणार, दाखवणार तुम्हाला. मी मशीनमध्ये कपडे लावलेले आहे, मशीनमध्ये छान आता कपडे होत राहते. चला तर मग आता जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, छान कॉमेडी मोटिवेशनल पण आहेत. सगळ्यात झाड किती छान वाटतंय ना. बघा ते पास <laughs> ओ गॉड, ते राहणंच मला ठेवायचं. रोज मग ते ठेवते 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 ठेवते, पण ठेवणंच होत नाही मला. चला तर मग आता मला जायचं आहे, मुलगी येईल. माझं जेवण झालं, आता खूप शांत वाटत आहे मला जरासं.
काय आहे माहिती नाही बाबा काय आहे, तर ते लिपस्टिकच असेल, ते डार्क लागले असेल. थोडंसं आरशात बघून मला करून घ्यावं लागेल व्यवस्थित, नाहीतर बाहेर दारानं आणि ते फट दिसणार जसे दोन ओठ झाल्यासारखे. <laughs> चला तर मग आता मी तेवढा ब्लॉग बनवते आणि खरंच मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझे जे व्हिडिओ आहेत ना, तर माझ्या व्हिडिओला तुम्ही बघा, जर आवडले तर तुम्ही लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या फॅमिलीला पण दाखवा. आणि काही वाईट नाही आहेत माझे व्हिडिओ, सबस्क्राईब म्हणजे सॉरी मोटिवेशनलच आहे तुमच्या मुलाच्या, तुमच्या म्हणजे तुमच्यासाठी पण उपयोगीच आहेत आणि मुलांसाठी पण उपयोगी आहे. तुमची मुलं पण माझे व्हिडिओ बघू शकतात, कारण खूप छान व्हिडिओ आहेत माझे, मोटिवेशनल व्हिडिओ आहे, ते वाचू शकतात आणि तुम्ही पण वाचू शकता. आणि कॉमेडी पण आहेत, कॉमेडी पण बघा. कॉमेडी अशी काही एकदम नाही आहे, पण नॉर्मल कॉमेडी केलेली आहे मी, तर बघा तुम्ही आणि लाईक कमेंट करा माझ्या व्हिडिओला जर आवडले तर, आणि एक सबस्क्राईब करा. आणि यूट्यूबने सबस्क्राईबचं बटन हे फ्रीमध्ये दिलं आहे, त्याला पैसे लागत नाही, ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही लाईक करता ना माझा व्हिडिओ, तर ते तुमचं जे मन आहे ना, तुमचा जो दिल आहे ना, तो दिल माझ्यापर्यंत येऊन पोहोचतो. तुम्ही एक लाईक केला की तुमचं दिल पटकन टच होतं, माझ्यापर्यंत येऊन पोहोचतो, है ना. तर चला तर मग आपणच आपल्या लोकांना मदत नाही करणार तर कोण करणार आहे, नाही का. आणि ते आपल्या मराठी मुलीला तुम्ही सपोर्ट करा. मी पण एक मराठीच आहे, मराठी आहे, मराठी बोलते, प्युअर मराठी आहे. मला इंग्लिश पण येत नाही, हिंदी येतं थोडंफार येतं, इंग्लिश समजतं पण बोलता येत नाही, त्यामुळे बोलता येतं पण फार कमी बोलते, मला नाही बोलता येत. आणखीन काय बोलायचं, भरपूर काही विषय आहे बोलायसाठी, पण बोलत राहिलं तर पूर्ण लाईफ कमी पडते, हे ना. तर मग चला आपलं थोडक्यात निपटवूया. आणि तरी तसा जवळपास आता 20-21 मिनिटाचा ब्लॉग होत आलेला आहे, तर मी नंतर बोलेल. तोपर्यंत मग चला नमस्कार, बाय. आणि माझे व्हिडिओ बघा आणि शेअर करा. बाय.